मराठी अक्षरभारती, इयत्ता नववी, इयत्ता नववी, विषय मराठी, हास्यचित्रातील मुलं, स्थूल वाचन, लेखक मधुकर धर्मापुरीकर. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करताय ना? करायलाच पाहिजे. आपण या अगोदरच्या भागांमध्ये हास्यचित्रातील मुलं या स्थूल वाचनाच्या पाठामध्ये पूर्वार्धामध्ये अभ्यासलं आहे की कार्टून्स कशी असतात, कार्टूनची मालिका कशी असते, चित्रमालिकाही अभ्यासलेली आहे, चिंटूची चित्रमालिकाही आपण पाहिलेली आहे, हास्यचित्रही आपण अभ्यासलेली आहेत, व्यंगचित्रही आपण पाहिलेली आहेत, गमतीदार चित्रही अभ्यासलेली आहेत, व्यंगचित्रही पाहिलेली आहेत. आज आपण परिच्छेद क्रमांक दोनमध्ये हास्यचित्र व व्यंगचित्र यामधील फरक व इतर काही बाबी अभ्यासणार आहोत. चला तर मग अगोदर परिच्छेदाचे प्रकट वाचन करूया व नंतर अर्थ व स्पष्टीकरण अभ्यासूयात. परिच्छेद क्रमांक दोन, प्रकट वाचन. मुलांची हास्यचित्र काढणं ही सर्वात अवघड गोष्ट आहे. मुलांची म्हणजेच केवळ मुलांसाठीच नाही, तर हास्यचित्रात जी मुलं असतात ती मुलं काढणं फार अवघड असतं का? तुम्ही काढून पहा, तेव्हा लक्षात येईल. कारण लहान मुलांचं चित्र आकारानं लहान काढलं तर ते थोडं लहानच मुलाचं वाटणार. एखादा उंच माणूस काढला तर तो त्या उंच माणसाचाच मुलगा वाटणार का? छे. मग दाढी मिशा नसल्या की होईल का चित्रातील पोरगं? नाही बुवा, तसं होणार नाही. त्याला शर्ट चड्डी घातली की होईल का ते पोरगं? चित्र काढायचा प्रयत्न केला की आपल्याला या अडचणी लक्षात येतात. मोठ्या माणसांकडे आणि मुलांकडे आपण बारकाईने पाहिलेलंच नाही, हेही आपल्या स्पष्टपणे लक्षात येईल. आणि येथेच व्यंगचित्रकाराचं कौशल्य लक्षात येतं. मुलांसाठी विनोद करणं एक वेळ सोपं, पण व्यंगचित्रातील मूल हे मुलासारखं दिसणं सर्वात कठीण. आपण इथे वेगवेगळ्या व्यंगचित्रकारांनी आपापल्या व्यंगचित्रात, हास्यचित्रात लहान मुलं कशी काढली आणि त्यांच्या बोलण्यातून, वागण्यातून त्यांचं लहानपण कसं उमटलं आहे ते पाहूया. चित्र म्हटलं की आठवण येते ती शी the Phadnis या ज्येष्ठ व्यंगचित्रकाराच्या चित्रांची. शाळेतल्या चौथी पाचवीच्या गणिताच्या पुस्तकात फडणीसांची हास्यचित्र होती. ती पाहताना गणिताचा बाऊ कमी झाला होता मुलांचा. त्यांचं हे हास्यचित्र पहा. जाड रेषांनी खरं म्हणजे मोठी माणसं काढता येतात, असा आपला समज. मात्र या चित्रात फ्रॉक घातलेली ही मुलगी लहान बाळाला दूध पाजावे तशी या लहानग्या रोपट्याला पाणी घालते आहे, तेही किती काळजीने, दुधाच्या बाटलीने. श्याम जोशी हे मराठीतले मागच्या पिढीचे महत्त्वाचे हास्यचित्रकार. त्यांची रेषा ही फडणीसांच्या रेषेपेक्षा अगदी उलट नाजूक आणि लवचिक अशी. त्यांच्या या हास्यचित्रात पहा, अगदी रांगणारं मूल काढलं आहे. त्याची हालचाल जाणवते नाही का? शिवाय देवाला फूल देणारा हा मुलगा त्या रांगणाऱ्या बाळापेक्षा मोठा. हास्यचित्र आणि चित्रात हाच फरक असतो. चित्रात हुबेहूब काढायचा प्रयत्न असतो, तर हास्यचित्रात विनोदी माणूस एखाद्याच्या वागण्या बोलण्याची जशी हुबेहूब नक्कल करतो तशी ती चित्राची गमतीदार हुबेहूब नक्कल असते. आपणाला या ठिकाणी लेखकांना सांगितलं आहे की मुलांची हास्यचित्र काढणं हे सर्वात अवघड गोष्ट असते. मुलांची म्हणजे केवळ मुलांसाठीच नाही, तर हास्यचित्रात जी मुलं असतात ती काढणं सर्वात अवघड गोष्ट असते. तुम्ही एकदा काढून पहा, तुमच्या लक्षात येईल. हास्यचित्रातली जी मुलं असतात तुमच्या लक्षात येईल. कारण लहान मुलाचं चित्र काढणं, आकारानं लहान काढलं तर ते थोडंच लहान मुलांचं वाटणार आहे. एखादा उंच माणूस काढला तर तो उंच माणूस मुलगा वाटणार आहे का? छे. मग दाढी मिशा नसल्या की होईल चित्रातील पोरगं नाही का बुवा, असं लेखक या ठिकाणी आपणाला सांगतायत. तसंही होणार नाही, त्याला शर्ट चड्डी घातली की होईल ते पोरगं. चित्र काढायचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आपल्याला दिसून येतो आणि चित्रामधल्या वेगवेगळ्या अडचणीही आपणाला या ठिकाणी समजतात. अडचणी म्हणजे समस्या. मोठ्या माणसाकडे आणि लहान मुलांकडे आपण बारकाईने पाहिलं की स्पष्टपणे आपल्या लक्षात येतं, आपल्याला हे समजतं. व्यंगचित्रकाराचं हे कौशल्य आपल्या ध्यानात येतं. हास्यचित्र म्हणजेच सफाईदार रेषांनी काढलेलं गमतीदार चित्र म्हणजेच व्यंगचित्र, हास्यचित्र होय या ठिकाणी आपल्याला सांगता येतं. हास्यचित्राची आपल्याला वैशिष्ट्यही सांगता येतात. व्यंगचित्र म्हणजेच हास्यचित्राचा पुढचा टप्पा. केवळ हसवणे एवढाच त्याचा हेतू नसतो, आपल्याला त्याशिवाय ते काही तरी सांगू इच्छित असतात. गमतीदार विचार मांडलेला असतो. हे सगळं हास्यचित्रात दिसलेलं आपल्याला दिसून येतं. मुलांसाठी विनोद करणं एक वेळ सोपं आहे, पण व्यंगचित्रातील मूल हे मुलासारखं दिसणं सर्वात अवघड असतं. हास्यचित्र आणि व्यंगचित्र यातलाही फरक आपल्याला या ठिकाणी दिसतो. व्यंगचित्रामध्ये गमतीदार विचार मांडलेला असतो, तर हास्यचित्रामध्ये हसवणे हाच उद्देश असतो. आपण या ठिकाणी वेगवेगळ्या व्यंगचित्रकारांची चित्र अभ्यासली आहेत. आपल्याला व्यंगचित्रात आणि हास्यचित्रात लहान मुलं कशी काढली आहेत, त्यांच्या बोलण्यातून वागण्यातून लहानपण कसं उमटलं आहे तेही आपण अभ्यासूया, पाहूयात. हास्यचित्र म्हटलं की आपल्याला आठवण येते. हास्यचित्र पाहिलं की आपल्याला सर्वात अगोदर आठवण येते ती म्हणजे शी द फडणीसांची.
या ज्येष्ठ व्यंगचित्रकारांच्या चित्रांची वेगवेगळी त्यांची चित्र शाळेतील चौथी पाचवीच्या गणिताच्या पुस्तकात फडणीसांचीच हास्यचित्र होती. ती पाहताना गणिताचा बाऊ कमी झाला होता. गणिताचा बाऊ म्हणजे गणिताचं ओझं आपलं कमी झाल्यागत वाटत होतं असं लेखक या ठिकाणी सांगतायत. त्यांचे हे हास्यचित्र पहा, आपल्यासमोर दिसत आहे ते त्यांचे जे हास्यचित्र आहे. जाड रेषांनी खरं म्हणजे मोठी माणसं काढता येतात असा आपला समज आहे. मात्र या चित्रात फ्रॉक घातलेली ही मुलगी लहान बाळाला दूध पाजावे तशी या रो लहानग्या रोपट्याला पाणी घालते आहे. तेही किती काळजीने, काळजीने म्हणजे आत्मीयतेने, दुधाच्या बाटलीने, दुधाची लहानशी बाटली, त्या बाटलीने पाणी घालते. आपल्याला ते पाणी घातलेलं सुद्धा दिसतंय त्या चित्रामध्ये, हे का नाही, हां, आपण ड्रीप केल्यासारखं. तर असं या चित्रातलं वैशिष्ट्य आपल्याला या ठिकाणी सांगता येतं आहे. याच्यापुढे आणखी एक चित्रकार मागच्या पिढीमधलेच म्हणजेच श्याम जोशी हे चित्रकार मराठीतले मागच्या पिढीचे महत्त्वाचे हास्यचित्रकार होते आणि त्यांची रेषा ही फडणीसांच्या रेषेपेक्षा अगदी उलट नाजूक आहे आणि लवचिक अशी आपल्याला दिसते. त्यांच्या या हास्यचित्रात पहा, त्यांनी काढलेले हास्यचित्र आपल्याला समोर दिसतंय आणि हास्यचित्रात आपल्याला अगदी रांगणारं मूल काढलं आहे जे आपल्या गुडघ्यावर आणि हातावर रांगत आहे. त्याची हालचाल आपल्याला जाणवते, त्याची हालचाल आपल्याला दिसून येते, नाही का? शिवाय देवाला फूल देणारा हा मुलगा त्या रांगणाऱ्या बाळापेक्षा मोठा आहे हेही आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. हास्यचित्र आणि चित्रात हाच फरक असतो. चित्रामध्ये हुबेहूब काढण्याचा प्रयत्न केला असतो. हुबेहूब म्हणजे सेम टू सेम, त्याच्यासारखा तोच असा प्रयत्न केलेला असतो. तर हास्यचित्रात विनोदी माणूस एखाद्या वागण्या बोलण्याची जशी हुबेहूब नक्कल करतो तशी ती चित्राची गमतीदार हुबेहूब नक्कल असते. चित्रात आणि हास्यचित्रात जो फरक असतो तो या ठिकाणी आपणाला लेखकांनी स्पष्टपणे सांगितलेला दिसून येतो. तर यापुढील भागामध्ये आपण आणखी हास्यचित्रामध्ये कोणकोणत्या गोष्टी घडत आहेत, काय काय घडलं जाणार आहे ते आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.